रस्त्याच्या कडेला बसून जोडे शिवणारा, चप्पल दुरुस्त करणारा मोची पावसात भिजत, उन्हात तळपत, सावलीशिवाय काम करत असतात. त्यांचं जीवन म्हणजे संघर्षाची कहाणी. पण जर सरकारच त्यांना स्वतःचा स्टॉल देत असेल तर त्यांच्या आयुष्यात किती मोठा बदल होईल, विचार करा. हा बदल घडवण्यासाठीच महाराष्ट्र शासनाची LIDCOM गटाई स्टॉल योजना सुरू आहे. नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहताय TrendyGappa. आज आपण जाणून घेणार आहोत लेदर इंडस्ट्रीज डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन लिडकॉमच्या गटाई स्टॉल योजनेबद्दल. ही योजना का सुरू झाली, त्यात कोण पात्र आहेत, अर्ज कसा करायचा आणि या उपक्रमामागचा धोरणात्मक विचार काय आहे, हे सगळं समजून घेऊया. लिडकॉम ही महाराष्ट्र शासनाची संस्था आहे, जी चर्मकार समाजाच्या आर्थिक व सामाजिक उन्नतीसाठी काम करते. कारण ऐतिहासिकदृष्ट्या या समाजाला शिक्षण, रोजगार आणि सामाजिक प्रतिष्ठा यापासून वंचित राहावं लागलं. या पार्श्वभूमीवर सरकार गटाई स्टॉल योजना सुरू केली आहे. उद्देश अगदी स्पष्ट आहे, रस्त्याच्या कडेला काम करणाऱ्या मोच्यांना सुरक्षित, सन्मानजनक आणि स्थिर कामाचं ठिकाण उपलब्ध करून देणं. योजनेची वैशिष्ट्य अशी की प्रत्येक लाभार्थ्याला शासनाकडून 100% अनुदानावर टीनचा स्टॉल दिला जातो. स्टॉलचा आकार 4 बाय 5 बाय 6.5 फूट असतो. एका स्टॉलसाठी लागणारा एकूण खर्च 16,367 प्लस 500 रुपये इन्सिडेन्शियल चार्जेस आहे आणि हा खर्च सरकार उचलतं, म्हणजे लाभार्थ्याला स्वतःकडून काहीही भरण्याची गरज नाही. यासाठी पात्र कोण? महाराष्ट्रातील कायम रहिवासी, वय 18 ते 50 दरम्यान असावं, फक्त चर्मकार समाजातील असावेत. ग्रामपंचायतीकडून रस्त्याच्या कडेला काम करणारा मोची असा दाखला आवश्यक आहे. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी असावं. अर्जदाराला चपलांची दुरुस्ती किंवा या व्यवसायाची मूलभूत ज्ञान असणं गरजेचं आहे. अर्ज प्रक्रिया अगदी सोपी आहे. अर्जदाराने जिल्हा लिडकॉम कार्यालयातून अर्ज फॉर्म घ्यावा. त्यात आधार कार्ड, वयाचा पुरावा, जात प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, उत्पन्न प्रमाणपत्र, ग्रामपंचायतीचा दाखला, बँक खाते तपशील ही कागदपत्र जोडून अर्ज करावा. अर्ज सादर केल्यावर कार्यालय पावती देते, जी अर्जाची नोंद झाल्याचा पुरावा असतो. ही योजना म्हणजे फक्त टीनचा स्टॉल नाही, तर सामाजिक न्याय आणि समावेश याचा भाग आहे. शासनाचं ध्येय आहे की पारंपरिकरित्या मागासलेल्या समाजांना आर्थिक स्थैर्य मिळावं. आत्मनिर्भर भारत आणि गरीब मुक्त भारत या संकल्पनांना हातभार लावणारी ही योजना आहे. रस्त्यावर बसणाऱ्या मोच्यांचं जीवनमान सुधारावं, त्यांना समाजात सन्मान मिळावा, ही बॉर्डर पॉलिसी डायरेक्शन आहे. यामुळे उद्योजकतेला चालना मिळते, रोजगार टिकतो आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला आधार मिळतो. या योजनेमुळे लाभार्थ्यांना सुरक्षित कामाचं ठिकाण मिळतं, पाऊस, ऊन, वारा यापासून संरक्षण मिळतं, ग्राहकांनाही व्यवस्थित सेवा मिळते, मोच्यांचा आत्मविश्वास आणि प्रतिष्ठा वाढते. नियमित कामामुळे उत्पन्न स्थिर होतं आणि मुलांच्या शिक्षणाला मदत होते. समाजात सन्मानाचं स्थान मिळतं. म्हणूनच LIDCOM गटाई स्टॉल योजना ही केवळ आर्थिक मदत नाही, तर सामाजिक न्यायाची दिशा आहे. ही योजना चर्मकार समाजाला सन्मानाने उभं राहण्यासाठी सरकारने दिलेला एक मोठा ठोस आधार आहे.
तुमच्या गावात अजूनही एखादा मोची रस्त्याच्या कडेला बसून काम करत असेल तर त्याच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. कदाचित तुमच्या एका शेअरमुळे त्याचं आयुष्य बदलू शकतं. आणि हो, अशाच योजनांची खरी माहिती हवी असेल तर आमचं TrendyGappa channel subscribe करायला विसरू नका.